श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 68. रूद्राक्षाची गरज. श्रींनी मला रुद्राक्षाची माळ दिली कारण त्या माळेची मला गरज होती. श्रींनी काहीतरी उद्देश ठेवूनच ही माळ मला दिली असणार. श्री असे काहीही न मागता देत नाही. श्रींच्या देण्यामागे जबरदस्त हेतू असला पाहिजे. श्रीला माहीत आहे हा चंचल स्वभावाचा आहे, हा बडबडे आहे, याचे ब्लड प्रेशर कमी जास्त होत राहते. श्रींनी मनाला स्थिरत्व येण्याकरिता रुद्राक्षाची माळ दिली. भक्ती म्हणजे काय याची याला गंध नाही. भक्ती कशी करावी, भक्तांनी गुरुची सेवा कशी करावी, भक्तीत कसे दंग व्हावे, सद्गुरूचे नाव कसे घ्यावे हे याला माहीत नाही. भक्तिरस देण्यासाठी श्रींनी माळ दिली. माझा संबंध फक्त माऊलीपुरताच, परंतु याला कार्यालय दिल्यानंतर याच्याकडे येणारे दिग्गज लोक जे की निशांत असणार आणि हा कुठेही कमी पडू नये, याला शक्ती द्यायलाच हवी. याला रुद्र बनवावेच लागेल की जेणेकरून हा कार्यालय स्वतंत्रपणे हाताळू शकेल. या उद्देशानेच श्रींनी मला रुद्राक्षाची माळ दिली. श्रींचा मुख्य उद्देश श्रींचे कार्यालय चालविण्याकरिता समर्थ बनविणे, आध्यात्मिक क्षेत्रातील ज्ञान देणे, एका वेळी सर्वांवर लक्ष ठेवणे व सर्वांना एका विचारात आणणे, त्यांच्या मनात परिवर्तन करणे. आत्माद्वारे केलेले विचार एका व्यक्तीचे विचार नसतात, तर सर्व आत्मिक विचार असतात. ते विचार ज्या वेळेला प्रसारित होतात त्यावेळेला अनेक आत्मे जागृत होतात. त्यांच्या ज्वाला लागणी पेटायला सुरुवात होते व ते धाव घेतात. जिथून आत्मिक विचार प्रगट झाले आहे त्या ठिकाणी न कळतच खेचले जातात आणि त्यांच्या ज्वाला लागणी शांत करण्याचे काम असते जिथून विचार निघाले आहेत. त्याला भेटायचे त्यावेळेला त्यांना समजवण्यासाठी शक्तीची गरज असते, ज्ञानाची गरज असते, रुद्राक्षाची गरज असते. श्रींनी रुद्राक्ष दिले आहे त्यांना ज्वालालाग्नी शांत करण्याकरता. श्री जेव्हा स्वतःहून काही देतात त्यात त्यांचा उद्देशही तेवढाच मोठा असतो. भौतिक जग व आध्यात्मिक जग अशा दोन्ही क्षेत्रात काम करावायचे म्हणजे तारावरची कसरत आहे. भौतिक जग व आध्यात्मिक जग हे समजण्यासाठी याचे दोन भाग पाडले आहेत. खरोखर असे दोन भाग नाही. सत्य आपण सांगू शकत नाही, सत्य आपण बोलू शकत नाही, सत्यासाठी लढू शकत नाही, सत्याचे प्रयोग आपण करू शकत नाही, सत्याला आपण स्वीकारू शकत नाही आणि आपण असत्याचा आसरा घेतो व आपण आपल्यालाच फसवायला लागतो. त्याची आपल्याला एवढी सवय होते की ते सत्य वाटायला लागते व सत्य झाकल्या जाते. शरीराच्या आतमध्ये शरीराचे आवरण झाकून टाकते सत्याला, कारण ते सूक्ष्म असते. स्थूल रूपाखाली सूक्ष्म रूप दडपडल्या जाते, परंतु स्थूल रूप कशामुळे हालचाल करते तर सूक्ष्म रूपामुळे. सूक्ष्म रूपामुळे आपल्याला महत्व आहे हे स्थूल रूपामुळे समजून न घेतल्यामुळे अज्ञानाचा पगडा बसतो, असत्याचा आसरा घेतला जातो व सत्य नाकारले जाते आणि इथूनच सुरुवात होते आध्यात्मिक जग व भौतिक जग. तर अशा दोन क्षेत्रात एकाच वेळी काम करावायचे म्हणजे बाह्य दृष्टीची व आंतरिक दृष्टीची गरज आहे. याकरिता रुद्राक्षाची गरज आहे, रुद्राक्षाच्या माळेची गरज आहे, श्रींच्या शक्तीची गरज आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.